Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
शिराळा प्रतिनिधी संतोष बांदिवडेकर. शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख सम्राट बाबा महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्हास्तरीय स्पर्धेचे उद्घाटन करताना भाजपा नेते प्रतापराव पाटील साहेब, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस सम्राटसिंह शिंदे बाबा, संजय गांधी निराधार योजनेचे तालुका अध्यक्ष माजी नगरसेवक केदार भैया नलावडे, सचिन नलावडे काका, तालुका सहसंयोजक भाजपा पंचायत राज संतोष गायकवाड, युवा नेते रामभाऊ जाधव, कामगार केसरी पैलवान अभिजित शेनेकर, भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य हारूनभाई शेख, राहुल खबाले दादा, हिंदवी स्वराजचे अध्यक्ष शिवकुमार आवटे, सनी, अभिजित यादव, रोहित गायकवाड, सौरभ नलावडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे नेटके नियोजन मोहसिन नदाफ सर व चॅम्पियन कॅरम अकॅडमीने केले. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक सचिन दिवटे, वैभव इंगवले, अमित नलावडे, भूषण पाटील, जाकीरबाई दिवान, अमित माने, सौरभ माने, चेतन शिंत्रे, ऋषी गोसावी, मोहसिन नालबंद, कर्तव्य पाटील, सनी देसाई यांनी केले.